नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक दोन दिवसासाठी जर कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तर त्याच्यासाठी मी कपडे ठेवण्यासाठी बॅग घेऊन आली आहे. हो का, दोन कप्प्यांची ही बॅग आहे आणि बेस पण तुम्ही बघू शकता, खूप असं छान मोठ्या साईजमध्ये बेस आहे आणि बॅग पण चांगली मोठ्या साईजमध्ये आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता शोल्डर बॅग बनवण्यासाठी मी हे 15 बाय 15चे दोन पीस घेतले आहेत. आतमध्ये कॅनव्हास लावले आणि खालच्या बाजूने मी अस्तर लावून घेतलं आहे. तुम्हाला माप दाखवते मी. 15 इंच बाय 15 इंचाचे असे हे दोन भाग घेतले बघा. आतमध्ये मी कॅनव्हास लावले आणि वरच्या बाजूने अस्तर लावले. आता एक भाग बाजूला ठेवायचा आणि हा दुसरा भाग घ्यायचा. आता दुसऱ्या बाजूला आहे ना, वरच्या बाजूने 4 इंचावर मार्किंग करून घेणार आहे मी सरळ असं, आणि इथून असं सरळ कट करणार आहे बरं का. कारण की तिथे आपल्याला ना चेन लावून घ्यायची आहे. आता हे मी इथे कापून घेतलं आहे आणि इकडच्या बाजूला अशी मी चेन लावून घेणार आहे. चेन लावून झाली की पाठीमागच्या बाजूला परत अशाच कलरचं असतं, म्हणजे आता इथे चेन लावली नाही, अशी चेन लावून झाली की मग परत इथे हे अस्तर ठेवून इथे चारी बाजूनी शिवून घेणार आहे. म्हणजे आपला हा बाहेरचा कप्पा एक तयार होईल असा आहे. चला तर मग आपण हे शिवून घेऊया. तर तिने मी चेन लावून झालेली आहे माझी, तुम्ही बघू शकता. वरनं दाब टीप पण मी मारलेली आहे. आणि बघा, पाठीमागच्या बाजूला मी त्याच कलरचं परत अस्तर लावून घेतलं आहे. ठीक आहे, डबल डबल अस्तर लावले कारण की म्हणजे हे साडीचं माझं पीस आहे, त्याच्यामुळे हे पातळ असल्यामुळे मी डबल अस्तर लावलेलं आहे. ठीक आहे, आता आपण आहे ना ह्याला बंद शिवून घेणार आहोत. आता शोल्डर बॅग असल्यामुळे मी जरा बंद थोडे मोठ्या साईजचे मापाचे हे केलेले बरं का. 23 बाय 1 इंचाचे दोन बंद घेतलेले. आता काय करायचं, इकडनं 4 इंच घ्यायचं, सॉरी इकडनं 5 इंच घ्यायचं आणि इकडनं 5 इंच घ्यायचं. दोन्ही बाजूने 5-5 इंच घ्यायचं आणि हे बंद असे आपण इथे शिवून घेणार आहोत. असेच बंद दुसऱ्या साईडला पण आपण शिवून घ्यायचे आहेत. आणि मग वरच्या बाजूला परत एक अशी चेन लावायची दोन्ही पीसला. पण आता मी तुम्हाला पहिले बंद शिवून दाखवते. दोन्ही बाजूला माझे बंद शिवून झालेले आहेत.
आता हे बघा, आता दोन्ही बाजूला आहे ना बंद माझे हे शिवून झालेले आहेत. एकदम समोरासमोर बंद आले पाहिजेत बरं का. शिवताना नीट लक्ष देऊन शिवा. आता इथे मी या मापाची चेन घेतली आहे बघा, ह्या साईडला इकडे आणि ह्या बाजूला अशा पद्धतीने मी ही चेन लावून घेणार आहे. ठीक आहे, इथे ही चेन मी अशी शिवून घेणार आहे. आता एक अजून आपल्याला बेस तयार करण्यासाठी मी एक असा एक पीस घेतला आहे, त्याचं माप सांगते मी तुम्हाला. 10 इंच बाय 5 इंच, म्हणजे 10 बाय 5 इंचाचा हा एक पीस घेतला आहे. त्याला सुद्धा आतमध्ये मी कॅनव्हास लावले आणि वरच्या बाजूला मी अस्तर जोडून चारी बाजूने हा मी शिवून घेतला आहे. शक्यतो मी काठाचाच भाग घेतला आहे, म्हणजे जरासं छान असं दिसेल म्हणून. ठीक आहे, तुमच्याकडे जर नसेल, शिल्लक नसेल तर तुम्ही साधं आपलं म्हणजे हाच कलरचं कापड लावलं तरी चालेल. हा का, तिथं वरच्या बाजूला मी चेन लावून घेतली आहे आणि हे कडेने ना दोन्ही बाजूला मी शिवून घेतलं आहे. फक्त इकडचा भाग मी शिवला नाहीये बरं का, खालचा भाग मी शिवला नाहीये, फक्त कडेचे दोन भाग शिवलेले आहेत. आता हा जो आपण पीस आपण शिवून घेतलाय ना त्याचा बरोबर असा मध्य घ्यायचा. इकडनं पण बरोबर असं मध्य घ्यायचं. आणि काय करायचंय बघा, हा जो मध्य आहे ना तो बरोबर इथे घेऊन हा अर्धा भाग इथे घ्यायचा आणि हा अर्धा भाग इथे शिवून घ्यायचा असं. हे असं शिवून घ्यायचं आणि मग हे सरळ शिवायचं एवढं आणि मग परत हे असा अर्धा अर्धा भाग इथे शिवून घ्यायचा. हे असं कापड पूर्ण ह्या खालच्या भागाला आपण शिवून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे मी शिवून घेतलं आहे बरं का. हा झाला आपला खालचा बेस. चला तर मग आता आपण बॅग सरळ करूया. बघा, हा आपला बाहेरचा कप्पा तयार झाला आणि हा आतला कप्पा. एक दोन दिवसाच्या प्रवासासाठी जाण्यासाठी ही खूप सुंदर अशी ही बॅग आपली तयार झाली. हो का, हा खालचा बेस आहे. कशी वाटली बॅग मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.